बघ आहे का
लाव लाव खाली घुसव.
नाहीतर काय
पानाला पान फुटतं, यालाच काही लोक ब्रह्मकमळ म्हणतात.
लोक बाहेर
माती लाव इकडून. हा, घट्ट दाबा आणि झालेल्या ज्या लावून कुंड्या झाल्या त्या तिकडे ठेवा.
हे काढ, हे काढ,
याच्यातलं काढा. हे वनस्पतीचं वैशिष्ट्य पण सांगू.
ठेव तिकडं ती.
हा, आणि ती जांभळाची, जांभळाची आणि इकडे ओळीने चुकून म्हणजे अशी वेगळी वेगळी लावा, वेगळी वेगळी लाव. भरपूर खाली खोल केलंय, खोल कर ना. अरे वरच्यावरच ठेवलं आणि तू वरून दाबतात का रे?
सोड. हा, नाही नाही, तुम्हाला असं जरा डोकं आहे का हे धरायचं, सोड.
सॉरी मॅडम, सॉरी.
तिकडून आणायचं का?
दे लावायला इथे, चल. मूळ धरायचं, मूळ सगळी एकदम लावायची.
भरपूर खोल. आता ऐका मुलांनो, त्या सगळ्या कुंड्या अशा ओळीने ठेवायच्या.
लाईनीने मोठ्या मागे लावा, बारक्या पुढे ठेवा, मोठ्या मागे लावा, छोट्या पुढे घ्या, जरा चांगलं दिसलं पाहिजे.
अवंती ऐक, छोट्या छोट्या पुड्या आण, छोट्या पुड्या आण.
एक पाणी जास्त झाले किती खाल्लं. राहू दे दगड, काय नाही होत, टाक. ए त्या कुंड्या भरून आण तिथले, चला.
भरल्यात नाही.
ती माती भरा, त्या पालत्या करा त्याच्यात.
अरे हे भर ना.
त्या पत्रावर
हे भरा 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 लवकर. पिशवी घडी कर, एका बाजूला ठेव.
नाही सरक ना.
हा,
लावून
त्या कुंड्या चांगल्या
पटापटा. ए मदत करू लाग, घे इकडनं फोटो त्यांचे शेंगा.
ह्याच्यातली नको ना, ह्याच्यातली.
ए
आपण जी परसबाग तयार करतोय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बिया आपण लावणार आहे. हे आहे भुईमूग.
असं अरे किसका हात मछली तो नहीं हुआ है
भुईमूग हा कसा येतो हे मुलांना आपल्याला दाखवायचं आहे. त्याच्यानंतर आपण कांदे, कांद्याची पात येण्यासाठी काय काय करायचं आहे बघा.
मेरा चक्कू ऊपर
धर हे कांदे, धर एक आणि हातात
अरे फोटो
तुझ्याच हातात ठेव. बिया काय ना, बंद कर रे.
ठीक आहे. हे आहेत मेथीचे बिया. ही जर लावली तर आपल्याला मेथीची भाजी याच्यातून तयार होणार आहे. आणि या मुलांनी गोळा केलेल्या बिया आहेत. हे घ्या, हे धनिया है, ये लगाने से कोथिंबीर तैयार हो जाती है. कोथिंबीर मालूम है, धनिया तैयार हो जाती है.
धनिया, धनिया मिलेगा. हाँ,
बोल हिंदी में असं
मिलेगा.
ये धनिया धनिया में पानी डालने से जल्दी पेड़ उगते हैं इसके.
दाखव. ये लगाने से
सूर्यफूल
ये लगा.
आपण आता याची सुद्धा या बिया आपण कुंडीमध्ये टाकणार आहोत.
अजून नीचे रख.
अशा रीतीने आपल्या इथे छानपैकी हा उपक्रम चाललेला आहे.
आता कॅन हे बघ, हा दोडका आहे, त्याच्यानंतर हा वाल आहे, इथे गवार आहे, भेंडी आहे, हे पावटा आहे, हे पालक आहे.
धर गं इथं बस.
असे वेगवेगळ्या प्रकारच्या बिया.
या मिरच्या फोड,
आणि हे विशेष म्हणजे हे बीन्स आहेत.
मिरच्या
हे बघा, आपल्याला मुलांना म्हणजे कळावं की या बीन्सच्या शेंगा कशा येतात.
याच्यावर टाक,
ठीक आहे.
इकडं दाखवा, तर दाखव.
मिरच्या असतात, मिरच्या पिकल्यानंतर लावतोय आपण. लिंबू कापून लिंबही लिंबाचं झाड आपण प्रयत्न करूया काय काय येणार आहे. ठीक आहे, चला आता आता आपण दोडका, भोपळा, हा, आणि एकेकाने आता एकेका बकेट जवळ उभे राहा.
हो, याच्यामध्ये सुद्धा याच्यामध्ये सुद्धा काळे वाल, अ, पिवळे वाल, चवळी, मूग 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 आहेत. अशा वेगवेगळ्या, नंतर धणे आहेत. तर असे मका पण दिसते. तर अशा बिया मुलांनी वेगवेगळ्या गोळा केलेल्या आहेत.